तसं वागला जगला तर देवच आहे ना. काय कधीतरी ती सून पण बोलते, माझी सासू म्हणजे देवासारखी ग, देवासारखी सासू मला मिळाले. कधी? जेव्हा तिच्या मनाप्रमाणे वागते तेव्हा. कधीतरी ती सासू पण बोलते, माझी सून म्हणजे लक्ष्मीच्या रूपाने माझ्या घरात आली ना, लक्ष्मीच ग, लक्ष्मीच. सासूच्या मनाप्रमाणे वागते तेव्हा. ती कर्म जर आमच्याकडून घडली ना, ते विचार जर आमच्या अंतःकरणामध्ये जर असतील ना, तर देवच आहे ना. माऊली म्हणतात कुठल्याही व्यक्तीचा दोष नाही, कुठल्याही माणसाचा दोष नाही. मग त्याच्याकडचे जे विचार आहेत ना, त्याच्याकडचे जे कर्म आहेत ना, त्याचे जे गुण आहेत ना, त्याच्यामध्ये परिवर्तन झालं पाहिजे, त्यांचा वाकडेपणा गेला पाहिजे. व्यंकटी सांडो खळ आहेत ते, बरं का, ते विचार त्यांच्याकडे असलेले खळ आहेत, ते गुण, ती कर्म, द्वेष करणारे, मत्सर करणारे, तिरस्कार करणारे जे विचार त्यांच्याकडे आहेत ना, तो वाकडेपणा त्यांचा गेला पाहिजे. आणि मग काय झालं पाहिजे? तया सत्कर्मरती वाढो, त्यांची बुद्धी वाढली पाहिजे, त्या बुद्धीने कार्य केलं पाहिजे, सत्कर्माकडे ती रममाण झाली पाहिजे, सत्कर्माकडे त्यांची बुद्धी वाढली पाहिजे, त्यांच्या बुद्धीने सत्कर्म केली पाहिजे, सत्कर्म स्वीकारली पाहिजे. याला धर्म म्हणतात. आता बघा, धर्माची व्याख्या अनेक आहे, अनेक प्रकारची आहे, अनेक प्रकारची आहे. पुढे जाऊन जर सांगायचं झालं तर पसायदानातील प्रत्येक ओवी आम्हाला धर्म शिकवते. भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे. साधं उदाहरण आहे बघा, आज जे अनेक ठिकाणी पाणी भरलेलं होतं काही दिवसापूर्वी, नद्या, नाल्या, ओहोळ, डोहो, शेत सगळी भरलेली होती. शोषण केलं ना, ते पाणी शोषून घेतलं ना, सूर्याने, उन्हाने, तेजाने शोषून घेतलं ना ते पाणी. काही दिवसात तर कुठेतरी ही हिरवं जे दिसतंय ते पण दिसणार नाही, काही दिवसात ते कुठेतरी ओलं दिसतंय ना जमीन, ती पण दिसणार नाही. जसा ऊन तापेल, जसा ऊन वाढेल, तसं तेही दिसणार नाही आम्हाला. श्रवण करताय ना, म्हणजे आपाला, पाण्याला शोषून घेण्याचं काम तेज करतोय.
त्या तेजालाही नष्ट करण्याचं काम कुठेतरी वायू करतोय. तो वायू सुद्धा त्या आकाशामध्ये सामावलेला आहे आणि खऱ्या अर्थानं पृथ्वी सुद्धा त्या ठिकाणी लय किंवा तिचा सुद्धा संहार असं म्हणतात कालांतराने होऊ शकतो. तेवढं सामर्थ्य त्या आपामध्ये आहे, त्या तेजामध्ये आहे, त्या वायूमध्ये आहे. कधीतरी सोसाट्याचा वारा आला ना तर आम्हाला बाहेर असताना घरात पळावं लागतंय. खरं आहे की खोटं आहे? बरोबर आहे ना? शेतावर जर असलो ना तर एखाद्या झाडाचा आधार आम्हाला घ्यावा लागतो. जर सोसाट्याचा वारा किंवा त्याला आपण काय म्हणतो वाबू, वायधूळ जर आलं तर, विजा वगैरे जर कडाडायला लागल्या ना जोराच्या, तर आम्हाला कशाचा तरी आधार घ्यावा लागतो त्यावेळेला. विषय काय आहे माहितीये का? पाचही भूत परस्पर विरोधी असताना जगाचं कार्य करण्यासाठी एकमेकाला सहकार्य करतात आणि म्हणून हे जगाचं कार्य चालू आहे. पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश. बरं का, खूप मोठं प्रकरण आहे ते, पण आपल्याला वेळ आहे कमी, त्यामुळे पुढे पुढे सरकू आपण. कारण पृथ्वी ही आपापासून निर्माण झाले, तेच आप तिच्या लयाला कारणीभूत आहे. आप हे तेजापासून निर्माण झाले, तेच तेज आपाला लयाला कारणीभूत आहे. तेज हे वायूपासून निर्माण झाले, त्याच्या लयाला कारण वायूच आहे. आणि वायू हे आकाशापासून निर्माण झाले, जिथून निर्माण होतंय तिथेच लय पावता येते. बरं का? मग पंचभूत अशा प्रकारे असताना सुद्धा जगाचं कार्य करण्यासाठी एकमेकाला सहकार्य करतात. जगाचं कार्य, सृष्टीचं कार्य सुरळीत चालावं, व्यवस्थित चालावं म्हणून एकमेकाला सहकार्य करतात. तेवढा जरी बोध आम्ही घेतला ना, आम्ही आमच्या घरात वागत जगत असताना कुठल्याही विचाराचे असलो, जर विचार पटवून घेण्याचा प्रयत्न केला ना तर कोणाच्याही घरामध्ये भांडण होण्याचा, महाभारत घडण्याचा प्रश्न उरणार नाही. कितीही विरोधी असू द्या ना माऊली, कितीही परस्पर विरोधी विचाराचे असू द्यात, जर पंचभूतांचा आदर्श जर आम्ही घेतला, भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे. आज काय अवस्था चालू आहे माऊली बाजारामध्ये, मार्केटमध्ये काय अवस्था चालू आहे? माणूस स्वतःमुळे कमी दुःखी, इतरांमुळे दुःख जास्त आहे, इतरांमुळे दुःख जास्त आहे. तुम्ही स्वतःमुळे कमी दुःखी आहात, तुम्ही स्वतःच्या मस्तीत राहा, स्वतःच्या तंद्रीत राहा, कमी दुःख प्राप्त होईल महाराज तुम्हाला. बरं का? स्वतः मस्त की मेहनत करताय, कष्ट करताय, घाम गाळताय, चार पैसे येतात, त्याच्यामध्येच तुम्ही कसं समाधानी राहायचं तो विचार करा. देवाचा, देशाचं, धर्माचं कार्य जे तुम्हाला करता येईल तेवढं करा आणि स्वतःच्या विचाराप्रमाणे राहा. तुमच्यासारखा सुखी या जगात कोणी नाही.
माणूस अधिक दुःखी जो आहे ना, लोक काय म्हणतील, लोकांचा विचार करून अधिक दुःखी आहे. साधं उदाहरण आहे, आज माझा वाढदिवस आहे, नाही पण तुम्हाला सांगतो, नाहीतर लगेच म्हणाल हॅपी बर्थडे, असं काही नाहीये. आज माझा वाढदिवस आहे, मग माझा जर जन्मदिवस आहे, माझा जर वाढदिवस आहे, तर मी त्या दिवशी माझ्या विचारांप्रमाणे आनंदी राहायला पाहिजे ना. पण सकाळपासून माझा थोबाड पडलेला, का रे बाबा? मोबाईल घेतला की पहिले आम्ही विचार करतोय त्याच्या वाढदिवसाला मी रात्रीचे 12 वाजताच शुभेच्छा दिल्या होत्या, आता 11 वाजले तरी त्यांनी मला दिल्या नाहीत. कोणाचा विचार करतोय आपण? त्याच्या वाढदिवसाला मी त्याला 12 वाजताच फोन करून शुभेच्छा दिल्या होत्या, आज 11 वाजले तरी मला त्याने फोन केला नाही. माझ्या मित्रांच्या वाढदिवसाला मी रोजचे 4-4 5-5 स्टेटस ठेवतो, आज माझे स्टेटस कोणीच ठेवले नाहीत. कसला विचार करतोय आपण? कसला विचार करतोय? मग सांगा ना, आपण इतरांमुळे जास्त दुःखी का आपल्यामुळे? संतांना हे विचार कधी स्पर्श सुद्धा केला नाही. केला? लोकांचं दुःख जर मनावर घेतला असताना लोक देतात तो दुःख, लोक देतात तो त्रास जर मनावर घेतला असता तर गाथा आपल्याला मिळाली नसती. कारण जगद्गुरु तुकोबांना काय कमी त्रास दिलाय का लोकांनी? कमी त्रास दिलाय, पण घेतलं का मनावर माऊली? ते त्यांच्या धुंदीत, ते त्यांच्या मस्तीमध्ये, मस्तीत म्हणजे काय, भगवंताच्या नामस्मरणामध्ये रममाण राहिले, त्या परमार्थाच्या अगदी त्या परमार्थिक विचारामध्ये रममाण राहिले, त्या भक्तीच्या विचारामध्ये रममाण राहिले. बाकी जगाचा विचार अधिक करून केला नाही. लोक काय बोलतात त्याचा नाही केला. आणि म्हणून मग आम्हाला पसायदान शिकवतंय, जो जे वांछिल तो ते लाहो प्राणी जात. देवा ज्याला जे पाहिजे त्याला दे रे बाबा देवा, पण कधी? ज्यांची सत्कर्माकडे रती वाढले ना त्यांना. काय मागतील ते? ज्यांना देव कळला, धर्म कळला, ज्यांना जगावं वागावं कसं हे कळलं, ते काय मागतील देवाकडे? ते हेच मागतील. जर देवाने आग्रहच केला ना, तुकोबा काहीतरी मागा, तुकोबा काहीतरी मागाच. तुकोबा म्हणतात, देवा आमचा मागण्याचा अधिकारच नाही ना, मी कधी मागितलंय का रे देवा? प्रल्हाद असताना मागितलं नाही, अंगद असताना मागितलं नाही, उद्धव असताना मागितलं नाही, नामदेव म्हणून कार्य करत असताना मागितलं नाही, आज तुकोबा म्हणून कार्य करतोय, देवा काय मागू मी? 8 पिढ्यांची परंपरा आहे आमची.
आठी पिढ्यांमध्ये आम्ही काही मागितलं नाही देवाकडे, आज मी काय मागू? पण पांडुरंग परमात्मा परत परत विनंती करतायत, परत परत विनंती करतायत आणि देवाच्या विनंतीला मान देऊन काहीतरी मागायचंच म्हणून जगद्गुरु तुकोबा म्हणतात, हेची दान देगा देवा. म्हणून तर माऊली म्हणतात ना, जो जे वांछिल, ज्याला जे पाहिजे त्याला ते द्या. देवा भगवंता पांडुरंग परमात्मा देवा, ज्याला जे पाहिजे त्याला ते द्या, पण ज्यांची सत्कर्माकडे रती वाढले ना, बुद्धी वाढले ना, त्यांना द्या. भूता परस्परे जडो मैत्र जीवांची ही अवस्था जिथे निर्माण झालेली आहे ना, त्याला द्या, त्याला द्या. तुम्हाला जे आवडतंय ते इतरांना देणं याला धर्म म्हणतात, याला धर्म म्हणतात. सुख आम्हाला आवडतंय, मग तुम्ही सुखी होता होता इतरांच्या पण सुखाचा विचार करा ना. जगाच्या कल्याणात संताच्या विभूती, देह कष्टवेती परोपकारी. कोणाच्या कल्याणासाठी संत कोणाच्या कल्याणासाठी आले? जगाच्या. आम्ही एवढं स्मरणात ठेवलं पाहिजे, त्या जगामध्ये मी आहे, त्या जगामध्ये मी आहे आणि माझ्या कल्याणासाठी जर संत येत असतील, अवतार घेत असतील, तर माझं कर्तव्य आहे ज्याप्रमाणे संत मार्गदर्शन करतील त्याप्रमाणे मी जगलो वागलो पाहिजे, त्याप्रमाणे मला जगता वागता आलं पाहिजे. अतिशय सोपं अजून सांगू का धर्म कशाला म्हणतात? इथे बसलेल्यांपैकी निंदा कोणाला आवडते? कोणाला आवडते बरं निंदा? आपली निंदा केलेली कोणाला आवडते? मावशी, एखादी बाई जर तुमच्याकडे आली आणि आल्याबरोबर तुमची निंदा करायला सुरुवात केली तर तुम्ही लगेच तिला चहा ठेवता का? नाही. मग जेवूनच पाठवता का? तिने बोलायला कुठे सुरुवात केली की लगेच मावशी बोलते, ए बाई मला शेतावर जायचे, दरवाजा लावून घ्यायचे, तुला थांबायचे आतमध्ये का येते बाहेर? खरं की खोटं आहे? आम्हाला आमची निंदा केलेली कोणीही आवडत नाही, बरोबर आहे? पण तीच बाई जर तुमची स्तुती करत असेल तर, तिने आल्याबरोबर जर सुरुवात केला, अगं 4-5 जणी आम्ही काल परवा बसलो होतो, तिथे तुझीच बात काढली होती, अख्ख्या आळीमध्ये एक नंबर चांगली बाई असेल तर तूच ग, सगळ्यांच्या आडी अडचणी भागवते ग, कोणाच्या भुकेल्याची भूक जाणते तू, तहानल्याची तहान जाणते, आडी अडचणीला तू सगळ्यांच्या उपयोगी येते ग. एवढं बोलल्याबरोबर लगेच बोलते, बस ग तू काय किती दिवसाने आलेस तू, बस चहा ठेवू आपण. आणि चहा पिता पिता जर ती बाई थांबलीच नाही ना, अजून जर बोलायला लागली ना, देवासारखी बाई आहेस तू, जेवल्याशिवाय पाठवत नाही तिला.
आम्हाला स्तुती आवडते, आम्हाला निंदा आवडत नाही. मग आम्हाला जर आमची केलेली निंदा आवडत नाही तर इतरांची निंदा करणं आमचा अधिकार आहे का? त्याला धर्म म्हणतात का? नाही म्हणत त्याला धर्म, नाही म्हणत त्याला धर्म. चांगल्याला चांगलं म्हणा याला धर्म म्हणतात. चांगल्याला विरोध करत असाल तर धर्म नाही. चांगल्या गुणांना चांगलं म्हणा, चांगल्या विचारांना चांगलं म्हणा, याला धर्म म्हणतात. आणि म्हणून आमच्या वाट्याला आलेली कर्म आम्ही प्रामाणिकपणे करणं याला जर धर्म म्हणत असतील तर या ठिकाणी या तिसऱ्या अध्यायातील आणि 80व्या ओवीमध्ये माऊली आम्हाला मार्गदर्शन करत असताना म्हणतात, देखे अनुक्रमा आधारे स्वधर्मो जो आचरे तो मोक्षु तेणे व्यापारे निश्चित पावे. आम्हाला मोकळं व्हायचं आहे ना. मोक्ष म्हणजे काय? मोकळं होणं. मेल्यावर वगैरे अशा काही ज्या काही गोष्टी असतात त्यानंतर जिवंतपणीचा पहिला विचार करावा, नाही का? जिवंतपणे जर स्वैरचार नुसता कसा तरी जर वागला असेल, तो अधर्माने वागला असेल, अनितीने वागला असेल, तर मेल्यानंतर मोक्षाची अपेक्षा करून चालेल का? जिवंतपणे याला त्रास दे, त्याला त्रास दे, नाही का? कसाही जरी वागला असेल, कसाही जर वागला असेल, कसाही जर वागला असेल, आता काय परत बोलायला पाहिजे का? कसाही जर वागला असेल, मेल्यानंतर मोक्षाची अपेक्षा करून चालेल का? वर्तमान कालामध्ये तुम्ही जे करताय ना तेच तुम्हाला भविष्य कालात मिळतंय. बाबा बरोबर आहे की नाही? आवनीच्या टायमाला आपण रत्ना लावला, कापणीच्या टायमाला रत्नच भेटलं का जिनी? मागच्या वर्षी गोसाल्यांना बाजार होता म्हणून यावर्षी गोसाली लावली, पण नेमका झाला का यावर्षी गोसाली सगळ्यांनीच लावल्यामुळे बाजार पडला, कारल्याला बाजार. मग आता तिथं कारल्याची अपेक्षा करून चालेल काय? लावल्यात काय गोसाली? मग तिथं गोसालीच येतील ना. तिथं बाजार जरी कारल्याला असला तरी कारली कशी येतील? आमच्या वर्तमान कालावर आमचा भविष्यकाल आधारित आहे. जे पेरतो ना तेच उगवतंय, बरं का? जे पेरतोय ना तेच उगवतंय. दुसरी धर्माची व्याख्या सांगू, अतिशय सोपी. तुम्ही जे दुसऱ्याला देताना त्यापेक्षा दुप्पट त्याच्याकडून अपेक्षा करता. खरंय की खोटं आहे? पहिले काही ठिकाणी कडधान्य असे बिबरी बोलतात ना त्याला बाबा, बिबरी द्यायचे. ते बिबरी काय असतंय माहितीये का? एखादी जुनी आजी ते असेल ना, आईला माहित असेल. आई माहितीये तुला बिबरी? बरोबर, याला बिबरी बोलतात बरं का.
<laughs> आता ज्या बबल्या बसल्यात त्यांना माहित नसेल, आजी आहे म्हणून तिला माहिती आहे बिबरी कशाला म्हणतात. समजा माझ्याकडे 5 पायल्या मूग आहेत, पण मला पेरायला जागा नाही. ऐका, माझ्याकडे जे होतं ते पेरून झालंय, राहिलेले 5 पायल्या उरलेले आहेत, आता ते पेरायला जागा नाही. मग ज्याला आवश्यकता आहे त्याला द्यायचे आणि त्याला काय सांगायचं, पुढच्या वर्षी मला डबल दे. बरोबर ना आई? 5 पायल्या दिल्या की तो 10 पायल्या द्यायचा, त्याला बिबरी म्हणायची. आम्ही जे इतरांना देतोय ना त्यांनी आम्हाला दुप्पट द्यावं अशी अपेक्षा आम्ही करतोय. बरोबर आहे. शेजारणीने जर आपल्याकडून एखादी वाटीभर साखर नेली आणि ती वाटी आपण शिग लावून साखर दिली, किती दिली? शिग लावून दिली. शिग लावून म्हणजे अशी पूर्ण भरून आता त्याच्यात बसणारच नाही, जर टाकायचा प्रयत्न केला तर खाली उडी मारेल, याला म्हणतात शिग लावून. बरोबर आहे की नाही? शिग लावून साखर दिली शेजारणीला आणि शेजारणीने परत करताना आम्हाला सपाट वाटी दिली. सपाट म्हणजे कळतंय ना? घेता घेता किती आनंद वाटेल बरं. हसत घेऊ का का रागाने घेऊ? बरं, घेताना काय बोलू, तो परत येच मागायला, मग सांगते तुला काय येते. कारण आमची अपेक्षा काय आहे, कमीत कमी जेवढी दिली तेवढी तरी परत करायला पाहिजे ना. बरोबर आहे की नाही? पण एखाद्या बाईला आपण साखर देताना सपाट वाटी दिली आणि तिने देताना शिग लावून दिली, किती आनंद बरं, किती आनंद. खरंय की खोटं आहे? बघा पुन्हा एकदा आपला विषय काय आहे, आम्ही जे इतरांना देतो ना त्यांच्याकडून आम्ही डबलने अपेक्षा करतो. मग तुम्ही जर इतरांची निंदा करत असाल तर तुम्हाला डबल काय भेटणार आहे? काय भेटणार आहे? अहो, सृष्टीचा नियमच आहे ना तो. तुम्ही पुण्य कर्म करा तुम्हाला डबल मिळेल, पण तुम्ही पाप कर्म जर करत असाल ना तर त्याची परतफेड तुम्हाला डबलच चुकवावी लागेल, डबल करावीच लागेल. एक छोटासा दृष्टांत बघू आपण, ऐकला असेल पुन्हा एकदा बघू, विषय आलाय म्हणून. सर्वांगाला बाण टोचलेल्या अवस्थेमध्ये भीष्माचार्य 6 महिने झाले. किती? 6 महिने वेदना सहन करतायत, वेदना सहन करतायत, सर्वांगामध्ये बाण टोचलेल्या अवस्थेत पडलेले आहेत. सुख जर असेल ना माणसाला देव पण आठवत नाही. खरं की खोटं आहे? आमच्या घरात जर सुख ओसंडून वाहत असेल ना तर दिवा लावायची पण आठवण करून द्यावी लागते. खरं आहे की खोटं आहे? कारण देवाकडे नजरच जात नाही ना, आमची लक्षच जात नाही ना.
पण जरा कुठं भांड्याला भांडा लागला, नवरा बायकोच झालं काहीतरी थोडंफार, नाही का, मग मात्र आम्ही दिवा पण विझू देत नाहीत, कारण मग आमचं लक्ष सतत देवाकडेच असतंय. समजोता करणारा तोच ना, नाही का? असू द्या. दुःख आलं की देवाची आठवण होते, मग कर्माची आठवण होते. कधीतरी माणसाच्या मुखातून पटकन निघून जाते, काय रे मी कर्म केली आणि हे भोग भोगायचे आले. कधीतरी माणसाच्या मुखातून पटकन निघून जाते. तसंच सर्वांगामध्ये बाण टोचलेल्या अवस्थेमध्ये भीष्माचार्य पडलेले आहेत. 6 महिने वेदना सहन करतायत आणि 6 महिने वेदना सहन करणारे भीष्माचार्य स्वतःला विचारतायत, देवाला विचारतायत, देवा माझ्याकडून अशी काय पाप कर्म घडली की गेली 6 महिने या वेदना मी सहन करतोय. 6 महिने. हाच विचार करता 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 थोड्याच वेळामध्ये भगवान त्यांच्या पुढ्यात येऊन प्रगट झाले. देवाकडे भीष्माचार्य पाहतायत आणि देवाकडे पाहता पाहता भीष्माचार्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू येत आहेत. देवाला विनंती करतायत, देवा काय रे ही अवस्था माझी आज झालेली आहे, काय अवस्था झालेली आहे. देवाला सांगतायत, देवा माझ्या डोळ्यात जो पाणी आहे ना, माझ्या डोळ्यात जे अश्रू आहेत ना, मला जे दुःख झालंय ना देवा, 6 महिने सर्वांगामध्ये बाण टोचलेल्या अवस्थेमध्ये वेदना सहन करतोय म्हणून नाही देवा, तुम्ही समोर असताना सुद्धा दोन्ही हात जोडून नमस्कार करू शकत नाही, हे दुःख मला वाटतंय देवा, हे दुःख मला वाटतंय देवा. तुम्हाला समोर बघितल्याबरोबर लगेचच जागेवरून उठावं आणि तुमच्या चरणावर येऊन पडावं असं प्रामाणिकपणे वाटतंय देवा, पण जागेवरून हलू सुद्धा शकत नाही का? सर्वांगामध्ये बाण टोचलेल्या अवस्थेमध्ये देवा मी या ठिकाणी पडलेलो आहे. आणि अशा अवस्थेत असताना भीष्माचार्य मनातल्या मनात विचार करतायत, काय असं पाप घडलं माझ्याकडून, काय घडलं माझ्याकडून, गेली 6 महिने या वेदना मी सहन करतोय. तेवढ्यात त्यांना कळलं काहीही घडलं नाही, फक्त एकदाच. रोजच अधर्म करणाऱ्या माणसाने ऐकावं एकदाच, रोजच अनितीने वागणाऱ्या माणसाने ऐकावं फक्त एकदाच, आणि रोजच पाप करणाऱ्या माणसाने, पाप कर्म करणाऱ्या माणसाने ऐकावं. भीष्माचार्य काय म्हणताय, फक्त एकदाच.
रस्त्यामध्ये जाता जाता आडव्या आलेल्या सरड्याला बाणाने उडवलं आणि उडवलेला तो सरडा काटेरी कुंपणावर जाऊन पडला. काटेरी कुंपणावर पडलेल्या सरड्याने फक्त 6 पल वेदना सहन केल्या आणि त्या 6 पल वेदना सहन केल्याची परतफेड 6 महिने सर्वांगामध्ये बाण टोचलेल्या अवस्थेत हे दुःख सहन करावं लागलेलं आहे. 6 पलाची परतफेड जर 6 महिने होत असेल तर आम्ही जरा आमचा विचार करावा ना. बोलता चालता उठता बसता जर आमच्याकडून पापकर्म घडत असतील तर आमची अवस्था काय असेल? बोलता चालता उठता बसता जर आमच्याकडून मत्सर घडत असेल, तिरस्कार घडत असेल, सहज जर एखाद्याची निंदा घडत असेल, सहज नकळत पापकर्म जर घडत असतील तर आमची अवस्था काय असेल? जो कामाच्या अधीन झालेला आहे, जो क्रोधाच्या अधीन झालेला आहे, जो लोभाच्या अधीन झालेला आहे, खूप मोठी टीम आहे त्यांची आम्हाला बर्बाद करणाऱ्यांची, आम्हाला उद्ध्वस्त करणाऱ्यांची टीम खूप मोठी आहे. काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, दंभ, संशय, चिंता, असूया, अद्वया, भावना, कल्पना, ईशना, वासना, आशा, ममता, तृष्णा, खूप मोठी टीम आहे त्यांची. एवढ्या सगळ्यांनी जर आम्हाला बांधलं असेल तर आम्ही बद्ध आहोत. ऐकताय ना? एवढ्या सगळ्यांनी जर आम्हाला बांधलं असेल तर आम्ही बद्ध आहोत. अज्ञानाने बांधलेले आहेत, आम्ही बद्ध आहोत. अंधश्रद्धेने बांधलेले आहेत, आम्ही बद्ध आहोत. देहबुद्धीने बांधलेले आम्ही बद्ध आहोत. मायेने बांधलेले आहे, आम्ही बद्ध आहोत. ह्या सगळ्या प्रकारच्या बंधनातून जो मुक्त होतो ना त्याला मोक्ष म्हणतात, त्याला मुक्त म्हणतात. मग साधं उदाहरण आहे, कामाने जर, कामाच्या वासनेने जर आम्हाला आम्ही स्वतःला बांधून घेतलेला आहे आणि जर त्याच्यातून आम्हाला मुक्त व्हायचं आहे तर त्यासाठी आम्हीच प्रयत्न केले पाहिजेत ना. बांधून कोणी घेतलंय? आम्ही स्वतः स्वतःला बांधून घेतलंय. प्रयत्न कोणी करायचे आहेत? म्हणून तर जगद्गुरु तुकोबा म्हणतायत, नको नको मना गुंतू माया जाळी, काळ आला जवळी ग्रासावया काळाची उडी पडेल बा जेव्हा, सोडविना तेव्हा माय बाप, सोडविना तेव्हा माय बाप. मायेच्या अधीन झाल्यानंतर दादा अवस्था अशी आहे की जर काळाने फटका मारला, त्याच वेळेला जर काळ घेऊन गेला ना तर अवस्था काय होईल? मरणी जया जे आठवे तो तेची गती ते पावे, म्हणून सदा स्मरावे मातेची तुवा.
तेवी जितेनी अवसरे जे आवडून जीवी उरे, ते मरणाची मेरे फार हो लागे. म्हणून सावध पाहिजे ना, सावध पाहिजे. आता मगाशीच मी आणि दादा बोलता बोलता विषय झाला, कधी माणसाचा मृत्यू कधी माणसाला घेऊन जाईल दादा सांगू शकत नाही. मृत्यू म्हटल्यानंतर किती जवळ आहे आणि कसा येतो माणसाला कळत नाही, कसा घेऊन जातो माणसाला कळत नाही. परवा ट्रेनमध्ये प्रवास करता करता ज्या सीटवर बसलो होतो आजूबाजूला सगळी ओळखीची.